आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. लग्नाळू तरुणांना हेरून त्यांची फसवणूक करण्याच्या घटना वारंवार घडत आहेत. अहमदनगरच्या श्रीगोंदा पोलिसांनी मुलीचं लग्न लावून देणाऱ्या अशाच एका टोळीला जेरबंद केलंय. श्रीगोंदा तालुक्यातील मुंगुसगाव येथील एका तरुणाकडून दोन लाख पंधरा हजार रुपये घेऊन त्याचे सिमरन नावाच्या मुलीशी लग्न करण्यात आले. विशेष म्हणजे लग्नानंतर लगेचच या मुलीने पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र उगले कुटुंबियांच्या सतर्कतेमुळे पळून जाणाऱ्या मुलीसह टोळीला जेरबंद करण्यात पोलिसांना यश आलंय. सिमरन नाव ऐकलं की जा सिमरन जा, जी ले अपनी जिंदगी हा डायलॉग आठवतो. खरं तर दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे या चित्रपटातील प्रियकरासोबत लग्न करण्यासाठी संघर्ष करणारी सिमरन सर्वांनाच भावते. मात्र श्रीगोंदा पोलिसांनी पकडलेल्या सिमरनने आठ महिन्यात तब्बल नऊ तरुणांशी लग्न करून त्यांना लाखो रुपयांना चुना लावल्याचं समोर आलंय. पोलिसांनी नवरीची भूमिका निभावणाऱ्या सिमरन गौतम पाटील हिच्यासह तिची आई आणि इतर पाच अशा एकूण सात आरोपींना गजाआड केलंय. पोलीस तपासात या टोळीचे अनेक कारनामे समोर आलेत. यवतमाळ जिल्ह्यातील सिमरन हिने तिची आई आणि इतर पाच साथीदारांसह गुजरात, मध्य प्रदेश, हैदराबाद, मुंबई आदी ठिकाणी लग्नाळू मुलांना लग्नाचे आमिष दाखवून त्यांच्याकडून मोठमोठ्या रकमा घेऊन त्यांची फसवणूक केली आहे. या टोळीने आणखी दोन तरुणांना फसवण्याचा कट रचला होता. मात्र त्याआधीच मुंगुसगाव प्रकरणात हा गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी या ठगांना गजाआड केलंय. या प्रकरणी मुंगुसगाव येथील तरुणाने अठ्ठावीस जून रोजी फिर्याद दिली होती. त्यानुसार पोलिसांनी या टोळीचा तपास सुरू करून टोळीला अटक केली. पोलिसांनी या टोळीकडून फसवणूक घेतलेली रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेले वाहन असा एकूण तेरा लाख सात हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या प्रकरणी न्यायालयाने आरोपींना अकरा दिवसांची कोठडी दिली आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.